यायची तुम्हाला एकसष्ट हजार रुपये ठेवते.
दादा
बोला तर
असं बोला तर नजीक या काय ना.
सांगू का तू एवढा उतरा मी तुला डायरेक्ट असा हजार पाचशे काही चढत नाही.
बोला तर. हा हा हा
पंचेचाळीस लिहिलं पंचेचाळीस
हा
पंचेचाळीस हजार थाप मार दे रोकडा यावा.
दादा पंचेचाळीस ने पन्नास ले बी नाही, काही घाबरू नका.
मग कर ना दिशी तू स- मी तुला पहिलेच बोललो सौदा करची तर असा कर
हा
सौदा करा ते करा.
की सोडायला नको, असं सौदा नको तू.
तू तर पंचेचाळीस ले पहिलेच बोलणार, नंतर म्हणे पंचेचाळीस सांगत म्हणे.
हे मागताय का ते?
हा
हे मागताय का?
हा हे मागताय.
काय सांगताय इथे तुम्ही?
बोला तर. यांचे जोडीचे सांगू राहिले सत्तर हजार.
सत्तर हजार सांगताय ते.
हा ते पंचेचाळीस हजारला मागू राहिले आता सौदा आहो.
तर बघू शकता मित्रांनो, सत्तर हजार सांगताय ते, हे पंचेचाळीस हजारला मागताय.
हा नाव सांग तुमचं इकडं, ऑनलाईन यावर चालू इकडं नाव सांगा.
नाव सांगा,
ऑनलाईन
हा नाव सांगा हो तुमचं, सांगा ना.
सांगा.
अरे इकडं नाव सांग ना.
भूषण प्रकाश भूषण प्रकाश पाटील, गोणे, दरंगा तालुका, जिल्हा
गाव कोणतं तुमचं?
धरणगाव.
जळगाव.
ते पंचेचाळीसला मागू राहिले, त्यांना फायनल एकसष्ट हजार रुपये सांगून दिले. आता थोड्यावर यावर राहिले. चल बोला बरं दादा.
ए पाणी बॉटल, पाणी बॉटल.
चालली का? शेकड्या चालूच का ते?
अरे दादा छकड्याला ही जात यार, तुम्ही दहा वर्ष येणार नाही बाजारात, बिगर दात वासरा येते दोघं बी. बोलतो
तरी पाच हजार दे ना, तरी तो बोलच करा ना.
बोल बोल ना करा तुम्ही समना
दादा पन्नास नाही एकावन्न गोरा नाही, तुमले लेवा नाही हिशोब, हिशोब काल मागा फक्त असं.
बरोबर पन्नास एकावन्न नाही हो पंचावन्न लिहिले आणि मोकळा कर.
हा हा बोला तर बरं, बोला बरं. बरं घ्यायचे तुम्हाला एका शब्द.
हा एकच शब्द तेवढाच रे, त्याला
हा
तेवढा
उपर शब्द होणार
बरं छप्पन ठेवतो
तेवढा वर ते
नाही.
दिना जा.
काहीच नाही.
पंचावन्न हजार.
दिले का?
हा दिले, फक्त पंचावन्न हजार रुपये दिले दादा.
किती दिले? तर बघू शकता मित्रांनो, यांना दिले ते.
द्या
नाव सांगा तुमचं घ्या.
पैसे दे इकडे, ऑनलाईन यावर चालू आहे.
खानदेश ॲग्रो.
उभे राहू दे रे,
अय आप्पा त्यांनी प्यार गाडा
एका मग पाय ठेवून देतो एका. तुम्ही मला आहे ना,
बाकीला तुम्ही फोन पे टाका.
हो चालेल, मला आहे ना पाच हजार द्या, नंतर तुम्ही एक तासात या.
मी काय म्हणे तुमले मार्क्या मध्ये गॅरंटी ना, हा
अरे एक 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 हातमा बच्चा आहे ना, ते काय बैल आहे का?
दादा एक एक सोडून बाई ये धर रे तुझ्या हातात धर.
कारण की म्हणा घर बाय माणूस लहान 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 पोरं आहे ना.
ये तुम्ही बैल हातात दे नाही, ते पोऱ्याच्या हातात दे, कोणाला बी सोड एकदम.
अरे दादा ये.
तुम्ही आहे ना मला पाच हजार रुपये नंतर फोन करा. अरे इकडे हाकाल त्यांना ते गोष्टी.